हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला मी आज तुम्हाला ना हे खिचडी करून दाखवते. ह्याच्यामध्ये तुरीची डाळ टाकली, मुगाची डाळ टाकली आणि एक अर्धी वाटी तांदूळ टाकलेत आणि सगळ्या डाळी मिळून एक एक अर्धी पाव पाव वाटी टाकल्यात बरं का, तुरीची आणि मुगाची. मी ही दोघांसाठी तयार करायले, तुम्हाला जास्त करायची असली तर तुम्ही जास्त करू शकता. आता हो काही तर फोडणी द्यायली. ही तांदूळ मी दोन तीन पाण्याने चांगले धुतलेले. हे मोठे तांदूळ घेतलेत मी मुद्दाम, मला मोठ्या तांदळाची आवडती म्हणून. आणि साधी खिचडी करायली मी. ह्याच्यामध्ये कांदा लसूण टाकायली, मी दुसरं काही सुद्धा टाकणार नाही. साधी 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 खिचडी करणार आहे एकदम. हो का, ह्याच्यात कढीपाला आणि मिरच्या, हे कोथिंबीर आहे, हो का, हे कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकायला. मी चांगलं भाजून घेते ह्याला अगोदर कांद्याला. कांदा चांगला गव्हाळ भाजा बरं, म्हणजे गोल्डन कलरवर भाजायचा चांगला. गव्हाळ म्हणजे चांगला भाजून कांदा ह्याच्यामध्ये टाकायचा आणि ह्या कांद्यामध्ये थोडी हळद टाकायची, थोडा काळा मसाला टाकायचा आणि होममेड मी मसाला केलेला आहे खिचडीचा, ती टाकायचा. आता बघा हे चांगलं भाजायला. आता हे काय भाजत आले, ह्याच्यामध्ये हळद टाकते. हळद पण कमी टाकायची बरं, हळद जास्त नाही वापरायची, ॲसिडिटी होते हळदीने. काळा मसाला थोडा टाकायचा चवीपुरता, ह्याच्यामध्ये तिखट टाकणार नाही मी, हिरव्या मिरच्या टाकल्या आता. आता हे हे भाजून झाले चांगले. आता हो का ह्याच्यामध्ये टाकते. ह्याच्यामध्ये बटाटे टोमॅटो काही सुद्धा नाही टाकले, साधी साधी खिचडी आहे बरं का एकदम. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं राहिले तर मीठ टाकून ह्याला हलवून कुकरमध्ये लावते मी. आणि होममेड मसाला टाकायचा राहिला ते टाकते आणि चांगला हलवून ह्याला ना कुकरमध्ये लावून टाकते. दोन शिट्ट्या घेते, खिचडी तयार. स्वयंपाकाचा जर कंटाळा आला असेल संध्याकाळच्या वेळेस तर अशी थोडी खिचडी तोंडी लावायला करायची, म्हणजे आपलं जेवण पण होतंय आणि गरम गरम पण भेटतंय पावसाळ्यात.
आता ह्याला झाकून कुकरमध्ये लावते. आता हे बघा, खिचडी अशी झालेली आहे. माझ्याकडं मोकळी जास्त आवडत नाही म्हणून मी थोडं पाणी टाकून जास्त चिकट करते. चिकट खिचडी आवडते. आता हे का हे कढी आहे, हे खोबऱ्याची चटणी आहे, ही खिचडी. तुम्हाला जर माझं हे कढी खिचडी आणि खोबऱ्याच्या चटणीचं ताट आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझं हे ताट कसं वाटलं. धन्यवाद.